महाराष्ट्र राज्य जनसुरक्षा विधेयक युती सरकारच्या वतीनं बहुमतानं मंजूर करण्यात आलं होतं. शहरी नक्षलवाद आणि लोकशाही विरोधी संघटनांचा बिमोड करण्यासाठी हे विधेयक असल्याचं सरकारकडून सांगितलं जात आहे. मात्र या जनसुरक्षा विधेयकाला कोपरगाव महाविकास आघाडीनं काळा कायदा म्हणत तीव्र विरोध दर्शवलाय. जनसुरक्षा विधेयक म्हणजे लोकशाहीचा आवाज बंद करण्याचा डाव असल्याचा आरोप कोपरगाव महाविकास आघाडीच्या वतीनं करण्यात आला असून शहरात महाविकास आघाडीच्या वतीनं जनसुरक्षा कायद्याविरोधात तीव्र निषेध आंदोलन करण्यात आलं. सदर कायदा रद्द करण्यात यावा अशी मागणी निवेदनाद्वारे सरकारकडे करण्यात आली आहे. सदरचं निवेदन कोपरगावचे नायब तहसीलदार चंद्रशेखर कुलथे यांनी स्वीकारलं. नेपाळसारखी परिस्थिती नको असल्यास सदरचा कायदा तात्काळ रद्द करण्याची मागणी महाविकास आघाडीनं केली आहे. मागणी मान्य न झाल्यास यापेक्षाही तीव्र आंदोलनाचा इशारा मविआनं दिला असून ॲडव्होकेट संदीप वरपे, राजेंद्र झावरे आणि जितेंद्र रणशूर यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
महायुती सरकारने जनतेचा, सामाजिक कार्यकर्त्यांचा, पत्रकारांचा, युवकांचा, विद्यार्थ्यांचा, आमच्या महिला भगिनींचा आणि सर्व वंचित घटक जे यांचा आवाज दाबण्याकरता एक जनसुरक्षा विधेयक या ठिकाणी पाचवी बहुमताच्या जोरावर त्यांनी पारित केलं. मुळामध्ये याच्यामध्ये त्यांनी अर्बन नक्षलवादाचा त्या ठिकाणी त्याच्याकरता आम्ही करतोय सांगितलं, पण जे विधेयक बनवलं त्याच्यामध्ये नक्षलवाद हा शब्दच नाही. म्हणजे नक्षलवादाचं नाव करायचं आणि त्यानंतर सरकारच्या विरोधातला गावोगावचा, तालुका पातळीवरचा, शहर पातळीवरचा आवाज दाबायचा, याच्याकरता हे विधेयक या सरकारने आणलेलं आहे. म्हणजे विद्यार्थ्यांनी उद्या एसटी करता आंदोलन केलं त्यांना त्रास होणार, पासेस करता आंदोलन केलं त्यांना त्रास होणार, आमच्या महिला भगिनींनी रेशन करता आंदोलन केलं त्यांना त्रास होणार, आणि राजकीय पक्षांनी जर सरकारच्या विरोधात भूमिका घेतली तर त्यांना सुद्धा त्या ठिकाणी पोलिसांकरवी अटक करायची तरतूद या विधेयकामध्ये केलेलं आहे. नक्षलवादाचं कोणी समर्थन करत नाही, पण तुमच्या कायद्यात जर हा शब्दच नाहीये तर हा कायदा जे कोणी विरोधी पक्षाचे पदाधिकारी असतील किंवा जे कोणी सामाजिक कार्यकर्ते असतील त्यांना सगळ्यांना दाबण्याकरता कायदा आहे. पोलिसांना अमर्यादा अधिकार या कायद्यामध्ये दिलेले आहेत. म्हणजे पोलीस तुमच्या घरात घुसून तुमच्या घराची विना वॉरंट त्या ठिकाणी तपासणी करू शकतात. 2 ते 7 वर्षाची शिक्षा आहे, अजामीनपत्र गुन्हे याच्यामध्ये दाखल होऊ शकतात आणि ते कोणावर होऊ शकतात तर सामाजिक कार्यकर्त्यांवर होऊ शकतात, राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांवर होऊ शकतात. म्हणजे तुमचं म्हणणं काय, संविधान जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी
आज आम्ही सगळे महाविकास आघाडीचे जे कार्यकर्ते आणि नेते कंपनी आहे ते या महाराष्ट्र सरकारने जे जन सुरक्षा विधेयकाच्या नावाखाली जो कायदा आणलेला आहे तो कायदा लोकशाहीला मारक आहे, आपल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणणारा आहे. तरी सदरचा कायदा त्वरित मागे घ्यावा, कारण आणीबाणीचा तुम्ही भरपूर निषेध केला, हे इक्वल टू आणीबाणीच आहे ना. म्हणजे जनसुरक्षा कायदा फक्त आणीबाणी याला म्हटलं नाही, जनसुरक्षा कायदा याला म्हटलेलं आहे. दुसरं काय आहे, आणीबाणीमध्ये विरोध करणं डायरेक्ट न विचारता काही न करता जेलमध्ये टाकून दिलं, तसंच हे आहे. आम्ही समजा सरकार विरुद्ध एखादा शब्द बोललो किंवा आंदोलन केलं किंवा काही सत्याग्रह जरी केला तरी आम्हाला 2 वर्ष किंवा 7 वर्ष शिक्षा होऊ शकते. कारण काय, तुम्ही सरकार विरुद्ध निदर्शन केले आणि त्याला गोंडस नाव दिलं नक्षलवाद. हिंसाचाराला कोणी समर्थन करणार नाही. आणि आपली महाराष्ट्राची जनता तर एवढी सोशिक आहे, बरं फडणवीसला सहन केलं ना अजून सगळ्यांना सहन केलं, तरी पण काही कुठं हालचाल झाली का? तरी मग महाराष्ट्रात तरी हे विधेयक लागू करू नये आणि जनसुरक्षा कायदा त्वरित रद्द करावा, अन्यथा यापेक्षा आता नेपाळचं उदाहरण द्यायला काही हरकत नाहीये. नेपाळमध्ये असंच झालं, त्या सरकारने अतिरेक केला, भ्रष्टाचाराचा अतिरेक केला, बाकीच्या सगळ्याच गोष्टीचा अतिरेक केला. तिथं काय परिस्थिती झाली बघितलं तुम्ही, सुप्रीम कोर्ट सुद्धा जाळून टाकलं लोकांनी, हा पंतप्रधानांना ठेवलं नाही. तर इथं तर काय फडणवीस बिडणीस काय हो, कोण आहे? हा, हे शिवसेना उठली तर मग सगळं वाटोळ होऊन जाईल. पण आपल्याला काही तसं करायचं नाही. तरी पण जन सुरक्षा कायदा सरकारने त्वरित मागे घ्यावा ही त्यांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
येत्या
फक्त गायडन्स दो या निमित्ताने आप
यावर्षीच्या पावसाळी अधिवेशनात महायुती सरकारने जो जनसुरक्षा कायदा आणलेला आहे त्या कायद्याच्या विरुद्ध आता संदीपरावांनी सांगितले 13,000 हरकती, आम्ही सुद्धा त्या ऑनलाईन हरकती नोंदवलेल्या होत्या. पण तो जो कायदा आणलेला आहे, कायदा आणण्याची सरकारला गरज का पडली? सरकार म्हणतं अर्बन नक्षल म्हणून आम्ही कायदा आणला, पण रासुका सारखा कायदा असताना देशात भारतीय दंडविधान याच्यात अनेक 3 कायदे आणि महाराष्ट्र सरकार सुद्धा कायदा असताना कायदा आणण्याची गरज का पडली? ह्या कायद्याकडे जर पाहिलं तर हा कायदा आहे जो कोणी रस्त्यावर सरकारच्या विरोधात येईल किंवा प्रतिक्रिया देईल त्याला अटक केल्यानंतर त्याला 7 वर्ष शिक्षा आहे. परंतु भारतीय दंडविधान संविधान मध्ये जर असा एखादा आरोपी अटक केला तर त्याच्या घरच्यांना सांगितलं जातं का तुझ्यावर अशा अशा प्रकारचा गुन्हा आहे, तो जिल्हा कोर्टात आहे, त्याच्या घरच्यांना कल्पना दिली जाते. पण ह्या कायद्यात जर अटक केलं तर त्याच्या विरुद्ध दाद कुठं मागायची याचा सुद्धा उल्लेख नाही. का जिल्हा कोर्टात जायचं का हायकोर्टात जायचं का सुप्रीम कोर्टात जायचं? म्हणजे हा सरळ सर या सरकारची हुकुमशाहीकडे वाटचाल आहे. म्हणजे हळूहळू स्लो रीतीने. आणि आता राजा म्हणून सांगितलं नेपाळमध्ये काय झालं, नेपाळमध्ये सोशल मीडियावर बंदी आली, तिथला तरुण रस्त्यावर उतरला, पंतप्रधानाची बायको सुद्धा जाळून टाकली त्यांनी. हा, माजी पंतप्रधानाची बायको सुद्धा जाळून टाकली त्यांनी घरात.
देवेंद्र फडणवीस सरकारला एक गोष्ट निश्चित सांगतो, हे आंदोलन आम्ही आंबेडकर चळवळीतले कार्यकर्ते सामाजिक प्रश्नावर कायम रस्त्यावर उतरतो. आम्ही जेव्हा रस्त्यावर उतरू तो निश्चित हा कायदा आमच्यासाठी असं समजतो.
याप्रसंगी महाविकास आघाडीचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एस9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.